नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजेच 10 ऑक्टोबर रोजी संकष्टी चतुर्थी आली आहे. दर महिन्यात चतुर्थी येतेच, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगवेगळं असतं आणि यावेळची म्हणजे ऑक्टोबर महिन्यातली संकष्टी चतुर्थी ही विशेषतः संकट, अडचणी, विघ्न किंवा शत्रूंमुळे निर्माण झालेल्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी खूप प्रभावी आणि शुभ तिथी मानली जाते. याच दिवशी गणपती बाप्पांची पूजा तर केली जातेच, पण काही खास उपाय सुद्धा सांगितले गेले आहेत, जे श्रद्धेने केल्यास मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यातील अडथळे दूर होतात. त्यापैकीच एक अतिशय प्रभावी उपाय म्हणजे उद्या सकाळी लवकर त्या खास झाडाचं एक पान तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. असं म्हटलं जातं की हे पान जर योग्य वेळी आणि श्रद्धेने घरात आणलं तर शत्रू अगदी तुमच्या समोर येऊन माफी मागेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं नष्ट होईल आणि आयुष्यातील अडचणी दूर होतील. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा आणि हे पान कोणत्या झाडाचं असावं याची सविस्तर माहिती मी एका खास व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.